नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वतः मी जीवन स्वागत करत आहे. तसेच महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजां महाराजांना मानवंदना करून आजच्या व्लॉगची सुरुवात करत आहे. मित्रांनो, साजरा करण्यात येणार आहेत आणि मित्रांनो तुम्हाला खूप छान छान भाषण सुद्धा लहान मुलांचे पाहायला भेटेल आप आपल्या व्लॉगमध्ये, तर नक्कीच पहा तुम्ही. मित्रांनो, थोड्या वेळात मान्यवरांची पण उपस्थिती लाभणार आहे इथे कार्यक्रमासाठी. दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओ आपल्या व्लॉगच्या तर्फे, नक्कीच तुम्ही पाहाल व्हिडिओ आणि आवडेल तुम्हाला. चला नंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो बघा, थंडी आहे तरी पण सुद्धा पोरं आलेले आहेत सव्वीस जानेवारी साजरा करण्यासाठी. बघा लहान लहान मुलं पाहू शकतायत. मित्रांनो, ही मुलं फक्त चौथी ते पहिलीपर्यंत पो मुलं आहेत ही सर्व. बघा सर्व जोशमध्ये आहेत, एकदम सकाळी उठून आलेले आहेत. कडकडाची थंडी आहे तरी सुद्धा आलेले आहेत मुलं, लहान मुलं पाहू शकतात तुम्ही.
तुमची युट्यूबवर जाते ना, बघा नीट.
बघा इकडे पण पोरं आहेत, तुम्हाला दाखवतो मी. भाषण घेतले ना. बघा इकडे माऊ सुद्धा आलेली आहे बघा.
तिकडे बघा, ते दादाकडे बघा, युट्यूबवर सोडणार, तिकडे बघा सगळे.
जय.
सरपंच, शाळा व्यवस्था समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक, ग्रामस्थ मंडळ या सर्वांचे मी प्रथम शब्द सुमनाने सर्वांचे मी स्वागत करतो. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेच्या हाती सत्ता असणे. आपल्या देशामध्ये लोकशाही हा खूप मोठा पाया आहे. जर लोकशाही नसेल तर देश आपलं हे चालू शकत नाही. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलेले, तुम्ही जेव्हा आपला भारत महासत्ता जर बनवायचा असेल तर मंदिरात जेवढ्या रांगा लागतात तेवढ्या शाळेमध्ये जर <clears throat> रांगा लागल्या तर आपला देश महासत्ता बनेल. त्यांनी सांगितलेले चंद्र, सूर्य, तारे आणि ग्रह हे तुमचे जर भविष्य बघत असेल तर तुमच्या बुद्धीचा आणि तुमच्या मनगटामध्ये काय ताकद आहे, तुम्ही काय करता, तुम्ही कशा प्रकारचा देश चालवता हे महत्वाचं आहे. शिक्षणामध्ये एवढी ताकद आहे की जो येणाऱ्या काळामध्ये आपले जे विद्यार्थी आहेत हे भविष्यामध्ये खूप मोठे होणार आहेत. त्याच्यामुळे नऊ वर्षापर्यंत त्यांच्यामध्ये शिक्षणाचे बीज तुमचं काही फायदा होणार नाही. बाबासाहेब सांगितलेले आहेत की संविधान लिहिताना त्यांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस तरी सतत अभ्यास केलेले त्यांनी आणि अभ्यास करून त्यांनी ते संविधान तयार केलेले. आज जर संविधान नसलं असतं तर कोणत्याही मुलींना शिक्षण भेटलं नसतं. पाकिस्तानमध्ये लोकशाही नाही, तिथे हुकुमशाही आहे, म्हणून तिथे कोणत्याही मुलींना शिक्षणापासून बंदी आहे, तिथं शिक्षण नाही अजिबात. तर आपल्याला खरं जर आपल्याला शिक्षण मिळालं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालेलं, त्यांच्यामुळे मिळालेलं आहे, राजेंद्र प्रसादामुळे मिळालं आहे. अशा प्रकारचं आपला देश आज संविधानानुसार चालतो. जर संविधान नसेल तर देश देशामध्ये काहीच फायदा नाही. आज आपला देश हळूहळू हुकुमशाहीकडे देश चालत चाललेला आहे. त्याला आपल्याला लोकशाहीमध्ये जर आणायचं असेल आणि पुढची पिढी जर आपल्याला घडवायचं तर सर्वांना आपल्याला येणं गरजेचं आहे. अशा दोन शब्द समजतो. आपले अध्यक्षांच्या परवानगीने आपले माजी सरपंच दीपक भाऊ घरत साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेचे पूजन करावे.
मित्रांनो बघा, आता इथे समोर आपले झेंड्याचं पूजन करून घेऊया.
आज जागेवर थांबा तुम्ही. मंगेश भाऊ या.
मित्रांनो बघा, मान्यवरांच्या हस्ते आताच झेंडा उच्चनचे फडकवलेला आहे. बघा, झेंडा फडकवलेला आहे, तुम्ही पाहू शकताय येथे.
एक साथ सावधान, एक साथ सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ हाथ नीचे, एक साथ ध्वजगीत के लिए तैयार. ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी चाहे जाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके निकलाए, तब होए प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ संविधान के लिए तैयार, एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
भारताचे लोक.
आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा आमच्या संविधान सभेत याद्वारे हात नीचे. आता घोषणा द्या.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे.
मग
प्रजासत्ताक दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा कार्यक्रम इथे संपन्न झाला अशी नोंद जाहीर करतो आणि पुढील कार्यक्रम आता ग्रामपंचायत.
मंडळी बघा, आता आपल्या शाळेच शाळेच्या इथून आहे ना सव्वीस जानेवारी साजरा करून मित्रांनो इथं आलेले आहे ग्रामपंचायत ऑफिसच्या इथे झेंडा फडकवलेला आहे. आता आपण इथे झेंडा फडकवणार आहे मित्रांनो. आज आहे सव्वीस जानेवारी, त्याच्यामुळं भरपूर मंडळी आलेले आहेत तिथे उपस्थित आहेत बघा मान्यवर मित्रांनो. त्याच्यामुळं हरिग्राम केवाल्याची पण यात्रा आहे, त्याच्यामुळं खूप लोक सुद्धा कमी आहेत, कारण की गडबड असल्यामुळे जास्त काही यायला भेटलं नाही, तरी भरपूर आलेत.
आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जमलेले सर्व सदस्य मंडळी, महिला मंडळ, पालकवर्ग यांच्या सर्वांचे मी प्रथम शब्द सुमनाने स्वागत करतो. ते पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. किती झाड हे करा, तुम्ही घ्या किती झाड.
मित्रांनो, हरिग्राम गावचे सरपंचांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन होत आहे प्रतिमाचे.
ए.
इथे घ्या, याला इथे घ्या जरा. राहू दे, राहू दे, राहू दे. सरका मागे थोडं, एक हाताचं अंतर घ्या. ताईंना मी अशी
हा?
एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, शुरू कर.
सिंध गुजरात मराठा
एक साथ हात नीचे, एक साथ ध्वज.
मित्रांनो बघा, आताच आपल्या ग्रामपंचायत ऑफिसच्या इथे पण अ, झेंडा फडकून झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला लहान मुलांचे भाषण पण पाहायला भेटेल. तर बघा तुम्ही भाषण, खूप छान छान भाषण घेतलेले आहेत, दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
Good morning everyone. My name is Asmita. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-seven Republic Day. Republic Day is a national festival of India. On this day, the Constitution of India came into force in nineteen fifty. The Constitution of India came. The Constitution of India is the supreme law of India. I love my country very much. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.
समोर द्या, समोर खुशी आहे. ओके, तर ज्याने ज्याने घेतलं ते याचं.
माझे नाव खुशी अनिल घरत. मी इयत्ता चौथीत मध्ये शिकते. माझे शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील पूज्य गुरुजन वर्ग व मित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. हा दिवस देशाचा अभिमानाऱ्या राखणाऱ्या संविधानाच्या अंमलात आणण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. हा दिवस भारतभर मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक भारतीयाने आपल्या देशात शांतता व समानता राखण्याची प्रतिज्ञा करूया व तिचे पालन करूया. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. एवढे बोलून मी माझे सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाटील. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा, उत्सवाचा व अभिमानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू सुरू झाली. आपल्या देशात, आपल्या जगातील संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या देशाचे स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही देशाच्या सीमेवर आपले सैनिक अहोरात्र मातृभूमी सेवेसाठी सज्ज आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.
व्यासपीठ, व्यासपीठावरील पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी जे तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान, वंदन तयासी करून आज, गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. माझे नाव चैतन्य. सर्वांना माझा नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आपल्या भारताचे शूर देशभक्तांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. पण देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीची स्थापना करण्यात आली. पण घटनेचा मसुदा तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीची स्थापना करण्यात आली. म्हणूनच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव स्नेहल देशराज. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आता मी या व्यासपीठ पूज्य गजानन व इथे जमलेले माझे बालमित्रांनो, माझे मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी लोकशाही म्हणजे लोकांसाठी लोकांकडून मिळाले राज्य म्हणजे लोकशाही होय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. नमस्कार, माझे नाव पूर्वी रवींद्र मोहिते. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी आपल्या देशाची संविधान लागू झाली. हा दिवस आपल्या देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाला अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. कार्यक्रमाचे अध्यक्ष व पूज्य गुरुजन वर्ग, ग्रामस्थ बंधू भगिनींनो आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आपल्या देशाला आजच खरी सत्ता मिळाली होती. इंग्रजांनी आपल्या देशात अडीचशे वर्ष राज्य केले. आपल्या देशाच्या लोकांचा अनेक छळ केला. महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय भारत. सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रीती म्हात्रे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आता मी या व्यासपीठ व्यासपीठावर पूजन व व्यक्त जमलेल्या माझ्या बाल आज मी तुम्हाला देशाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, हे तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी विनंती. आज भा आज सव्वीस जानेवारी हा दिवस हा दिवस
खूप मोठ्या उत्साहाने चालू.
स्वतंत्रता दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
माझे नाव देवांश हरिभाऊ म्हात्रे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते अ, शिकतो. आदरणीय व्यासपीठावर पूज्य गुरुजी व इथे जमलेले बालमित्रांनो, आज मी पण सव्वीस जानेवारीची दोन शब्द आणणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती. संविधान म्हणजे आपल्या देशाचे फार मोठे राज्यधर्म आहे. उत्सव तीन रंगाचा आभार साजरा नतमस्तक जय हिंद.
माझा नमस्कार. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस सर्व बांधवांचा. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावर प्रमुख अतिथीगण व इथे जमलेल्या माझे बंधू भगिनी, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना मी वंदन करतो. आपला भारत देश प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिसरीमध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर पूज्य गुरुजी वर्ग इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. आज आपण सव्वीस जानेवारी साजरा करता. आज आज आपण एवढे बोलून मी माझी कविता संपवते.
माझे नाव परी रिचर्ड म्हात्रे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आदरणीय व्यास व्यासपीठावर पूजन वर्ग ती माझ्या बालमित्रांना, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. यावर्षी आपला देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय भारत. नमस्कार. माझे नाव देविका सचिन म्हात्रे. मी आता तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐका ही माझी नम्र विनंती. व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणी, आज सव्वीस जानेवारी हा दिन म्हणून साजरा करीत प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. जय हिंद.
माझे नाव स्नेहा केदार पाटील. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस भारतासाठी खूप खास आहे. हा दिवस म्हणून हा दिवस आपण या दिवशी आपण ध्वजारोहण करतो. ध्वजारोहण करून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव आरोही आनंद रांगेकर. मी इयत्ता माझे शिष्य आदरणीय व्यासपीठ पीठावरील उंच बालमित्रांनो, आज मी तुम्हाला देशावरून दोन शब्द सांगतो, ते तुम्ही शांतपणे ऐका ही माझी विनंती. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. आज सव्वीस जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो बघा, इथे बिस्किट वाटप सुद्धा होत आहे बघा मुलांना बिस्किट, चॉकलेट.
ओ देश मेरे.
मित्रांनो बघा, मान्यवरांच्या हस्ते बिस्किट देण्यात येत आहे. बघा, लहान मुलं आमच्या शाळेतील पहिली, दुसरी, चौथी पर्यंत मुलं आहेत आलेली आज.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती अंबा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, शिवशंभू राजा. दरी दरी तुना नाद गुंतला, नाद गुंतला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे केलगी, केलगी वगेनी, केलगी वगेनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडलाच्या घामाने भिजला, निडलाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र.
त्यासाठी खाऊ वाटप केले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, पालक वर्गांचा सुद्धा. आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे मी जाहीर करतो.
मित्रांनो मित्रांनो बघा, आज आपण अ, हरिग्राम स्कूलमध्ये आलो होतो प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. आता मित्रांनो साजरा केलेला आहे आपण, आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला, टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.